निसर्गाची सर्वात सुंदर रचना म्हणजे माणूस. त्याचे जीवनसुद्धा निसर्ग नियमानुसारच सुरू असते. माणसाच्या जीवनात सुख व दुःख ही प्रक्रिया आलटून पालटून सतत सुरू असते. जसे दिवस व रात्र आलटून पालटून निरंतर सुरू असतात व हा निसर्गाचा न बदलणारा नियम आहे. आपल्या जीवनात येणारे सुख व दुःख म्हणजे चांगले व वाईट दिवस याकडे सकारात्मकतेने पाहण्यासाठी निसर्गच रोजच आपल्याला शिकवत असतो, परंतु आपले लक्ष त्याकडे जातच नाही. माणसाने निसर्गाकडून शिकण्यासारखे म्हणजे आपण सुख व दुःख या प्रक्रियेमध्ये मानसिक न गुंतता या दोन्ही गोष्टीकडे सकारात्मकतेने पाहिले पाहिजे. सुख आले असताना जास्त उन्माद न करता त्याचा उपभोग घेतला पाहिजे व भविष्यातील येणाऱ्या कठीण प्रसंगासाठी स्वतःला तयार केले पाहिजे. हीच ती वेळ असते. जेव्हा तुमच्यावर दुःख येते तेव्हा शोक न करता संयम बाळगला पाहिजे व त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग शोधला पाहिजे व जसे रात्रीनंतर दिवस येणारच याची शंभर टक्के गॅरंटी असते, तसेच आपल्या मनाला ठाम सांगितले पाहिजे की दुःखानंतर सुख येणारच व तो व माझ्या जीवनात सुख येईलच. मित्रांनो, जीवन खूप सुंदर आहे, त्याचा भरपूर आनंद घ्या व हो, आनंद वाटायलाही विसरू नका, ते पण महत्त्वाचे आहे. नमस्कार.